काय दाढी खेचून आणली असती, ही का हलकी आहे का दाढी एवढी? दाढीनी जर काय काडी फिरवली तर तुमची उरली सुरली लंका पण जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी कुणालाही आडवा जात नाही, परंतु मला आडवा आलं तर मी सोडतही नाही, कारण बाळासाहेबांची आणि दिघे साहेबांची शिकवण आपल्याला आहे.
नाही, लंका त्यांचीच आहे, आम्ही हनुमान आहोत सगळे. लंका ही रावणाची जळते, त्यांना माहीत नाही. हा, रामाला दाढी नव्हती, दाढी रावणाला होती. त्यांना रामायण वाचावं लागेल, त्यांना महाभारत वाचावं लागेल. काय आहे की या महाराष्ट्राला सुसंस्कृत मुख्यमंत्री कायम मिळालेले आहे. यशवंतराव चव्हाणांपासून परंपरा जर आपण पाहिली उद्धव ठाकरेपर्यंत सगळे संस्कारी आणि सुसंस्कृत मुख्यमंत्री होते. ते साहित्य, कला, काव्य याच्यामध्ये रमायचे, लेखक त्यांच्याबरोबर असायचे. त्याच्यामुळे कोणाचं काय जळत आहे बरं का, हे लवकरच कळेल ना. मुळात दिल्लीचीच लंका.
अरे तुम्हाला काय कळणार दाढीवाल्यांचा swag आणि एकनाथजी शिंदे आहेत महाराष्ट्राचा वाघ. आणि बाय the way, दाढी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना शोभते, तुमच्यासारख्या कावळ्यांना नाही. तुम्ही काडी लावत जावा, आम्ही विकासाची हिरवीगार झाडी लावत जाऊ. तुम्ही जाळण्याची भाषा करा, आम्ही मात्र महाराष्ट्राला सांभाळण्याची भाषा करू. आणि इथून पुढं जर दाढीवर बोललात तर शिवसैनिक तुमच्या अहंकाराची माडी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.